नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
वाहन उद्योगाची पंढरी म्हणून लौकिक असलेल्या चाकण MIDCमध्ये MIDCच्या प्रमुख रस्त्यावर द बर्निंग कारचा अनुभव कामगार, ग्रामस्थ आणि प्रवासी यांनी घेतला. स्पायसर चौकाच्या जवळील भागात मोटारकार चालक सागर आणि त्यांची पत्नी असे दोघेजण mahalunge MIDC रस्त्याने जात असताना त्यांची इंडिगो गाडी क्रमांक MH 14 3208 या वाहनाने अचानकपणे पेट घेतल्यानं गाडी जळून खाक झाली. नशीब बलवत्तर म्हणून या कारमधील दाम्पत्य या भीषण अपघातातून बालंबाल बचावले आहे. रविवारी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर स्पायसर चौक ते निघोजे रोडवरील सॅनी कंपनीजवळ टाटा इंडिगो कारला भीषण आग लागली. सदरची आग चाकण नगरपरिषद अग्निशमन दलाच्या वतीने आटोक्यात आणण्यात आली. सदरील आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरची मोटारगाडी ही डिझेल गाडी असल्याचं प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी कळवलं आहे.
चाकण MIDCमध्ये स्पायसर चौक येथे घडलेल्या घटनेबाबत प्राप्त झालेल्या अधिकृत माहितीनुसार सागर दत्तात्रय शेंडे, वयवर्ष 33, राहणार चरोली बुद्रुक, तालुका हवेली, जिल्हा पुणे हे त्यांच्या टाटा इंडिगो गाडी नंबर MH 12 CY 3208 या कारमधून पत्नी सौ पूजा सागर शेंडे यांच्यासह स्पायसर चौक ते mahalunge असे MIDC रोडनं जात असताना कुरुळी, तालुका खेड, जिल्हा पुणे गावच्या हद्दीत सायंकाळी 4:30 वाजण्याच्या दरम्यान त्यांच्या गाडीच्या इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन गाडीनं अचानक पेट घेतला. त्यानंतर या दाम्पत्यानं मोटार गाडी रोडच्या कडेला उभी करून दोघेही गाडीतून उतरून पळाल्यानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. आगीत गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे. मोटार चालक सागर शेंडे यांनी mahalunge MIDC police station येथे जाऊन घटनेबाबत खबर दिली आहे. PMPML बसला आग लागल्याची घटना रविवारी घडली आहे. त्यामुळे अशा बसेसच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. पिंपरीतून भोसरीकडे निघालेल्या बसला रविवारी दुपारी 11:45 वाजण्याच्या दरम्यान अचानक आग लागली होती. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन विभागाच्या पिंपरी येथील पथकानं घटनास्थळी त्वरित धाव घेत ही आग नियंत्रणात आणली. या घटनेत बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असलं तरी बस चालकाच्या प्रसंग सावधानामुळे सर्व 15 प्रवासी सुरक्षितपणे बाहेर पडल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसच्या इंजिनमधून धूर निघत असल्याचं बस चालकाच्या लक्षात आलं. यावेळी चालकानं प्रसंग सावधान दाखवत बसचे दरवाजे उघडले आणि त्यानंतर प्रवाशांना धोक्याची सूचना देत सर्वांना खाली उतरवलं. या बसमध्ये चालक, वाहक यांच्यासह 15 प्रवासी होते. दरम्यान वाहनांमध्ये धूर किंवा अनैसर्गिक आवाज जाणवल्यास त्वरित वाहन थांबवून सुरक्षा पाळावी, तसेच अशा प्रसंगी तात्काळ 101 या आपत्कालीन क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन अग्निशमन विभागाकडून करण्यात आलंय.
कार्तिक वैद्य 12 द्वादशी रविवारी 16 नोव्हेंबर रोजी पहाटे पौनाम अभिषेक आणि दुधारती पूजा संपन्न झाली. सायंकाळी 5:15च्या दरम्यान संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या रथोत्सवाला माऊली माऊलीच्या जयघोषात आणि हरिनामाच्या गजरात तसंच भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. टाळ मृदुंगाच्या गजरानं, माऊलींच्या जयघोषानं सर्व परिसर दुमदुमला होता. मान्यवरांनी श्रींची पूजा केली. ठिकठिकाणी श्रींना पुष्पहार अर्पण करून भाविक भक्तांनी स्वागत केलं. तसेच फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा करण्यात आली.
पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या आदेशाने पुणे जिल्हा हद्दीतून एक वर्षाकरता तडीपार केलेले असतानाही कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तडीपार आदेशाचा भंग करून हद्दीमध्ये वावरताना आढळून आलेल्या सराईत गुन्हेगारावर mahalunge पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दयाराम नाथराम चौधरी वय 42, राहणार मोशी, संजय गांधीनगर, तालुका हवेली यास खराबवाडी चांदणी चौक, तालुका खेड हद्दीतून अटक करण्यात आली आहे. mahalunge MIDC police पुढील तपास करत आहेत. मैत्रिणीकडे जाते म्हणून घराबाहेर पडलेली 22 वर्षे वयाची तरुणी बेपत्ता झाल्याची घटना वासोली फाटा, तालुका खेड भागात घडली आहे. या प्रकरणी mahalunge MIDC police ठाण्यात तिलक डमर छत्री वय 36, राहणार वासोली फाटा, मूळ राहणार आसाम यांनी तक्रार दिली आहे. कंपनीत कामाला जातो असे सांगून घराबाहेर पडलेल्या 20 वर्षे वयाचा तरुण बेपत्ता झाल्याची घटना वराळे, तालुका खेड येथे घडली आहे. गणेश मारुती पारधी वय 20, सध्या राहणार वराळे, तालुका खेड, मूळ राहणार वाशिम असे बेपत्ता झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी त्याचे वडील मारुती नामदेव पारधी यांनी mahalunge MIDC police ठाण्यात तक्रार दिली आहे. दारूचे सेवन करून सार्वजनिक ठिकाणी गैरशिस्तीचे वर्तन केल्याप्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात ठिकठिकाणी कारवाया करून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कारवाई करण्यात आलेल्यांमध्ये श्रीकृष्ण बंडू भारती वय 32, राहणार स्वप्ननगरी चाकण, तौसिफ इनामदार राहणार महात्मा फुले चौक चाकण, शंकर शेवकरी राहणार आंबेठाण रोड चाकण, योगेश केंगले वय 30, राहणार खंडोबामाळ चाकण अशा काही जणांवर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले आहेत.
पुणे नाशिक महामार्गावर रविवारी 16 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी पुन्हा एकदा प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याने प्रवाशी व वाहनचालक अक्षरशः हतबल झाले. राजगुरुनगरपासून चाकणपर्यंत झालेल्या वाहतूक कोंडीने अनेकांनी राजगुरुनगरमधून अन्य पर्यायी मार्गाने जाण्याचा प्रयत्न केल्याने सर्वच रस्ते ओव्हरफ्लो झाल्याचा अनुभव अनेकांनी घेतला. रात्री उशिरापर्यंत कोंडीची ही स्थिती अशीच होती. वाकी राजगुरुनगर पाबळ रस्ता सर्वत्र वाहतूक कोंडीचे चित्र आज दिसून आले. पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीपासून वाचण्यासाठी वाकी ते खरबुडी पाबळ रोड मार्गे जाण्याचा प्रवाशांनी प्रयत्न केला, मात्र वाकी ते खरबुडी रस्त्यावर देखील प्रचंड वाहतूक कोंडी झाली. अक्षरशः 2-2-3 तास लोकांना या वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागल्याचे प्रवाशी आणि वाहन चालकांनी कळवले आहे.
खेड तालुक्यात एकीकडे पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग आणि तळेगाव ते चाकण व शिक्रापूर महामार्गावर प्रचंड कोंडी होत असतानाच खेड तालुक्यात चासगावात देखील नागरिकांनी अशाच प्रचंड वाहतूक कोंडीचा अनुभव रविवारी 16 नोव्हेंबर रोजी घेतला. राजगुरुनगर नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सातव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी 49 उमेदवारांनी 62 नामनिर्देशन पत्र दाखल केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर वैशाली पाटील यांनी दिली. निवडणूक आयोगाने सुट्टीच्या दिवशी रविवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी नामनिर्देशन स्वीकारण्याचे निर्देश दिल्यामुळे तब्बल 62 नामनिर्देशन पत्र दाखल झाले. त्यामुळे सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजीचा निवडणूक प्रशासनावरचा ताण कमी झाला. इच्छुक उमेदवारांनी 300च्या आसपास ऑनलाईन अर्ज भरले आहेत, मात्र प्रत्यक्षात अर्ज कमी दाखल झाले आहेत. त्यामुळे सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने मोठी गर्दी होणार आहे. 10 ते 16 नोव्हेंबर अखेर नगराध्यक्ष पदासाठी 3 उमेदवारांनी 4 तर सदस्य पदासाठी 92 उमेदवारांनी 116 नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. काही उमेदवारांनी पक्ष नामनिर्देशन पत्र दाखल केलेले असताना अपक्ष म्हणून देखील नामनिर्देशन दाखल केले आहेत. त्यामुळे पक्षाने उमेदवारी दिली काय किंवा नाही दिली काय, निवडणूक लढवण्याचा चंग अनेक उमेदवारांनी बांधला आहे. चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत रविवारी दिनांक 16 नोव्हेंबर रोजी 34 उमेदवारांनी सदस्य पदासाठी तर एक उमेदवाराने नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. चाकणमधील अनेक प्रभागातील उमेदवारांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपापले अर्ज दाखल केले. खूप मोठ्या संख्येने चाकण पालिका निवडणुकीसाठी अर्ज दाखल होत असल्याने माघारीसाठी अनेकांच्या नाकदुऱ्या काढताना राजकीय पक्षांचा कस लागणार आहे. आळंदी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आळंदी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 दरम्यान सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सुरू आहे. रविवारी दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी एकूण 67 नामनिर्देशन दाखल केले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी 2 नामनिर्देशन दाखल केले आहेत, तसेच सदस्य पदासाठी 65 अर्ज दाखल केले आहेत. यामुळे आज दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्रांची संख्या 67 होती. काही उमेदवारांनी पक्षांचे व अपक्ष अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा सोमवार हा अखेरचा दिवस आहे. आज विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि समर्थकांची मोठ्या प्रमाणात नगर परिषद व परिसरात गर्दी होती. शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी रविवारी 16 नोव्हेंबर 2025 रोजी स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयास भेट दिली. यावेळी MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे, स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनीषा गोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
5 कोटी रुपये साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर परत 11 कोटी वाढवले.
आळंदीतील श्री ज्ञानेश्वर विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील इयत्ता 9वीच्या कुमारी अनिशा अरविंद शिंदे हिच्या ॲडव्हान्स रिव्हर्सिबल बेंच या नाविन्यपूर्ण प्रकल्पाची निवड भंडारा येथे होणाऱ्या राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी झाली असून तिच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अनिशाने तयार केलेला ॲडव्हान्स रिव्हर्सिबल बेंच हा प्रकल्प विद्यार्थ्यांच्या दैनंदिन वापरातील बसण्याच्या सुविधेला नवे आयाम देणार आहे. वर्गातील उपलब्ध जागेचा सर्वोत्तम वापर, आसन रचनेतील लवचिकता आणि सुरक्षितता यांचा विचार करून तिने हा प्रकल्प विकसित केला. दुहेरी वापर, सहज उलटपालट करता येणारी रचना, हलक्या वजनाची मजबूत संरचना तसेच पर्यावरणपूरक साहित्याचा वापर या वैशिष्ट्यांमुळे परीक्षकांनी या प्रकल्पाची विशेष दखल घेतली. खेड तालुक्यातील काळूसमध्ये दिवंगत हरिभक्त पारायण बबनराव महादू आरगडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील अनेक गावातील नागरिक उपस्थित होते. दिवंगत बबनराव आरगडे हे माजी पंचायत समिती सदस्य होते व नारायण पवार यांचे कट्टर समर्थक मानले जात होते. त्यामुळे त्यांचा तालुकाभर संपर्क होता. त्यामुळे तालुक्यातून आणि इतर भागातून देखील नागरिक उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमात निवृत्ती महाराज देशमुख यांनी कोणताही कॅमेरा व मोबाईल व्हिडिओ काढण्यासाठी सक्त मनाई केली होती.
खरपुडी गावचे सर्व ग्रामस्थ यांनी एकत्र येऊन ग्राम बैठकीचे नियोजन केलं होतं. यावेळी जिल्हा परिषदेच्या इच्छुक उमेदवार दीप्ती प्रसाद भोगाडे यांना ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देण्यात आला. या बैठकीला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. त्याचप्रमाणे गावातील ज्येष्ठ आणि तरुण कार्यकर्ते तसंच नागरिक देखील बहुसंख्येनं उपस्थित होते. गावची बैठक संपन्न झाल्यानंतर सर्व गावकऱ्यांनी एकत्र येत या जिल्हा परिषद गटातील अनेक गावांना भेटी दिल्याचं इच्छुक उमेदवार यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी सांगितलंय.
जमलेलो आहोत, कारण सगळ्यांनाच माहिती.
होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा या स्पर्धेचे मेगा फायनल सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता शेलपिंपळगाव येथील छत्रपती संभाजी महाराज मार्केट यार्ड या ठिकाणी होणार असल्याची माहिती खेड बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांनी दिली आहे.
हे सगळं दृश्य त्या ठिकाणी शेजारी बघतोय की उद्या आम्ही जे गेल्या 8-10 दिवस या पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महिलांच्यासाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला खेळ पैठणीचा, आणि गावागावामध्ये हजारो महिला या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या आणि हजारो महिला, 1000, 1200 1200 महिला एका एका गावामध्ये त्या ठिकाणी सहभागी झाल्या. उद्या ह्या सगळ्या महिलांचा अंतिम सोहळा 4-5 हजार महिला या छत्रपती संभाजी महाराज मार्केट यार्डमध्ये उद्या 4 वाजता त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे आणि सायंकाळी 4 ते 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम क्रांतीनाना माळेगावकर, जे MAHARASHTRAतले आगळे वेगळे व्यक्तिमत्व आहे, भाऊजी म्हणून त्यांची ओळख आहे, होम मिनिस्टरमध्ये अभिनेते म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि त्या निमित्तानं खेळण्यासाठी 1500 महिला आहेत आणि बघण्यासाठी हा सगळा कार्यक्रम 4000 महिला त्या ठिकाणी आहेत.
2-3 हजार पुरुष त्या ठिकाणी आहेत. असा एक 5-7 हजार लोकांचा कार्यक्रम या जिल्हा परिषद मतदारसंघातले सगळे प्रमुख सहकारी, महिला माता भगिनी, तरुण सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी येणार आहे. आणि मागच्या 10-15 दिवसामध्ये या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वाडी वस्तीवरती जात असताना प्रचंड मोठा प्रतिसाद आमच्या सगळ्या पंचायत समितीचे उमेदवार, विशेषतः या पिंपळगाव पंचायत समितीच्या उमेदवार विद्याताई मोहिते असतील, त्याचबरोबर मरकळ पंचायत समिती गणाचे आमचे हे सगळे उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला लोकांचा प्रचंड मोठा पाठिंबा, प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. वाडी वस्तीवरती महिला माता भगिनी असेल, तरुण सहकारी असेल, वडीलधारी असतील, आमचे दावडीपासून तर सगळे पिंपळगावचे सगळे तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी, चिंचोशीचे हे सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. शेवटी आमच्या सगळ्यांची भावना का की या मतदारसंघामध्ये उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून या निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहे. जिल्हा परिषदचा उमेदवार आणि दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार या तालुक्यातल्या सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून लढण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. वाडी वस्तीवरती आम्ही जातोय, लोकांच्या मध्ये जातोय, लोकांचा प्रचंड मोठा पाठिंबा आणि लोकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद, विशेषतः महिला वर्गाचा प्रचंड मोठा प्रतिसाद आम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे. त्यामुळे आम्हाला खात्री त्या ठिकाणी झाली आहे की उद्याच्या काळामध्ये या मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम, विकासाचं राजकारण, सकारात्मक राजकारण आम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. लोकांशी संवाद साधायचा आहे. आम्हाला या निवडणुकीमध्ये कुणाला पाडायचं आहे म्हणून उभं राहायचं नाही. आम्हाला या निवडणुकीमध्ये आम्हाला निवडून यायचं आहे, आम्हाला चांगलं काम करायचं आहे. या भावनेने आमचे दोन पंचायत समिती सदस्य आणि मी स्वतः जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकांच्या समोर त्या ठिकाणी जाणार आहे. सकारात्मक भूमिका आणि समन्वयाचं राजकारण, शांततेचं राजकारण हे आमच्या राजकारणाचं धोरण आहे. आणि विकासात्मक काम आम्हाला या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद शाळा असू द्या, महिलांचं सक्षमीकरण असू द्या, वाडी वस्तीवरचे रस्ते असू द्या, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असू द्या, या सगळ्या गोष्टीमध्ये ट्रॅफिकचा प्रश्न असू द्या, विशेषतः चाकण शिक्रापूर रोडचा ट्रॅफिकचा प्रश्न गंभीर आहे. या विषयामध्ये आम्ही सातत्यानं पुढाकार त्या ठिकाणी घेतोय. त्यामुळे उद्याचा जो कार्यक्रम आहे हा या मतदारसंघाच्या दृष्टीनं ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. वेगळा उपक्रम समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून मोठ्या संख्येने उपस्थित आहोत, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.